काय करायचं हो, बायको आजारी पडलं की गड्यासनी काम करावंच लागते ती. बाय मध्ये ते खाल्लं लाटून.
तर ह्या इथं मी अशा लाटून टाकल्या त्या. काय झालंय माझं लय अवघड गाणं झालंय आता. दाजीच्या तोंड ऐका काय झालंय काय नाही.
तर दाजी तोंड काय ऐकायचं सांगा. दाजीला बसवले चपात्या भाजायला. बाय मग कालच्या प्रवासानं छाती ती दुखायला लागले, कंबर दुखायला लागली.
अरे बाबो. ओ इथं पिलेट आहे त्या किटलीतच कसं घालताय बोलताना? राहून द्या माझे मी दमान करते मग. आ
किटलीत काय आता हे देवाची तर किटली वेगळी आणली आहे.
अहो होय, पण उपा तापास असते तर तसं किटलीत हे करून शिना चालतं का? रविवार असतात, गुरुवार असतात, शनिवार असतात, सोमवार असतात.
बर बाया, झालं की ऐकलं. तर ही आजारी पडली, दवाखान्यात घेऊन गेलो होतो बरं का, कुठं बोलत नाही, जर्किंग ही अंगातच आहे. आम्ही मोहतनं माघारी आलोय. मोहतनं का माघारी आलोय तर डॉक्टर गेलेत फलटणला लग्नाला, त्यांच्या भावाचं लग्न आहे, ते तिकडे गेलेत. बघा आम्ही तिथं आमच्या ओळखीचे दोन तीन आहेत तेवढं ठिकाणी गेलो तर ते दवाखाना सगळं बंद होतं. मग येऊन आमचा हेलपाटा वेस्ट झाला किंवा रिकाम महागारी जाण्यापेक्षा मग डॉक्टरच्या सल्ल्यानं मेडिकलमधनं एक चारच गोळ्या आणल्या, ती पण अंगदुखीच्या, सकाळपर्यंत तेवढाच काय तर आधा म्हणून तेवढं घेऊन आलोय बघा. आणि दादूला एक इनोजी पुढे डॉक्टर म्हटलं सकाळ मात्र तुम्ही लवकर या हाय. आता हिला सकाळ अजून दवाखान्यात घेऊन जायचंय. तर हिला बसून म्हणलं चपात्या लाटून ती मी भाजतोवर, म्हणून हे आपलं चालू केलंय बघा भाजायला. काय तर मदत बायकोला बी करू लागावं, बायको आजारी आहे तिला सगळं काम करायला लावायचं ती मला पटना, म्हणून म्हणलं तुझ्यानं होतंय तेवढं करून दे, कालवं पिलवून दादो की आम्ही कोणी तर काय तर करतो. आणि आम्ही गेल्यानंतर काय केलं तर चपात्या चार करून ठेवल्या, ती टोपल्या खायच्या बघा.
टोपल्यात चार चपात्या लईच मला लागलं चमकायला छातीत, त्यामुळे मी गेली.
त्यामुळे करता करता अर्ध सोडून गेलो होतो. आणि येस्तोर पोरांनी काय केलं, मटकी बघा यात भिजलेली आहे, तव्यात मटकी केली होती, त्यामुळे आता त्याच तव्यात आपण चपात्या करायला लागलोय. खाकाना उठायला लागलाय.
कसं आहे आज?
कुठलीही गोष्ट शिकून आल्यावरच होते असं नाही, मनात जिथं बाळगली का नाही आपल्याला ती करायची आहे, कशी होत नाही बघू, सगळं होतंय. चपात्या बी लाटा येते ते हो, हिच्यासारख्या गोल राहिल्या जर थोडेसे वाकडे तिकडे होते पण येते त्या भाजा येते त्या का नाही ते तुम्ही कमेंट करून सांगा, कारण मी चपात्या लय दिवस झालं भाजल्याच नाही त्या. स्वयंपाक करायला सोडून दिला होता, ते बसू बसून बघा हळूहळू चपात्या देते करून. इथं आहे ते अजून एक चार केलेल्या, अजून एक दोन होतेल्या, मग झालं. काय तर भाजी बनवायची, भाजी बनवायला मटकी दुपारा भिजू घातली, तिला तेच बनव म्हणलं होतं. आणि बोलत बोलत माझ्या चपात्या लागल्या करपाय, काय तुम्हाला सांगू द्या. म्हणणार तुम्ही मदत केली आणि सगळ्या चपात्या करपावून ठेवल्या, त्यापेक्षा म्हणलं जरा व्यवस्थित भाजावत्या.
हे बघा, घर आपल्या तरी बी आपल्यालाच खाई येते दररोज. बाय मग आपल्याला चांगलं चुंगलं करून खाया घालते म्हणल्यावर एक दिवशी आपण नुसत्या भाजून तर देऊया. आणि कालवून बी मीच करणार आहे बघा, पण कालवून करूच तर आता एवढा वेळ नाही किंवा टाइम नाही. संध्याकाळचे आता 7:30 वाजून गेले त्या. आणि येता येता काय माळवं आणलं बघा, फक्त एक भाजीची पेंडी, कोथिंबीरची पेंडी एक अन दोडकं तीन आले पाव किलो मध्ये.
एवढं आणलं नाही.
तेवढंच आणलंय, पण तेवढं घेतलं आणि येताना तुमची कविता ताई वाटणी मला काय म्हणते माहिती आहे का, मावदाला मला ह्या करता आणलंय का एवढं ते 40 रुपयाचं माळवणी हे करता. म्हणजे काय खऱ्याचा काळ राहिला नाही. हिचं दुखायला लागला म्हणून गचका बघितला नाही, आचका बघितला नाही, चालू स्वयंपाक बंद करायला लावला, गाडीवर बसून दवाखान्यात घेऊन गेलो. आणि मला तिथं डॉक्टर नसल्यावर म्हणती माझं सांगितलेलं तुम्ही ऐकलं नाही, बिना कामाचं इथं घेऊन आला, सांगितलेलं कधी ऐकायचं नाही.
अहो मी सकाळ जाऊया म्हणतो, ती नका आता थांबा. तर आई एक तर कुठं बापल्यात तुंबरी तुंबरीवर एक जण उचलतंय, परत झाकून ठेवतंय, एक जण गॅस बंद करतंय, एक जण काय करतंय.
अगं तुझ्या भल्याकरताच सगळ्यांनी आम्ही आबदलोय. आणि हीच काय म्हणली बरं का, तुम्हाला खोटं सांगत नाही, ज्यादा छातीत चमकायला लागल्यावर म्हणली आट्या पेट्या का आला आणि मी मेल्यावर परत तुम्हाला काय करायचं आहे, जाऊ दे गेलं तर पैसे, चला पटकन ना मला दवाखान्यात उरक म्हणलं चल जाऊया. आणि परत हेच वरनं तिथे गेल्यावर डॉक्टर नाही तर म्हणल्यावर तसं म्हणते. इतकं माझं डोकं हल्लं का नाही तिथं सांगून उपयोग नाही. पण म्हणलं हे हाय आजारी, हिला आता वाईट बोलून किंवा काय बोलून उपयोगच नाही. नेलंय आपण म्हणल्यावर गपचिप का जायचं म्हणलं आणि घरला घेऊन जायचं. परत म्हणली चला मेडिकलमधनं गोळ्या घ्या. मग गोळ्या तशा मोगम नेऊन बी चालत नाही, कारण आजार एक व्हायचा आणि गोळ्या दुसऱ्या आजारा आल्या की परत अजून काम लागतंय. म्हणून म्हणलं डॉक्टरच्या सल्ल्यानं गोळ्या घेऊ. मग डॉक्टरला कॉल केला, डॉक्टरनी ज्या गोळ्या सांगितल्या त्या गोळ्या घेऊन आलो. तात्पुरता तेवढंच म्हणलं आधार.
टोमॅटोची पण चपाती एक झाली, ही टोमॅटो चपाती.
तर टोमोला बी 3 चपाती केली बसपासून. आता उठून एवढ्या इथं 4 चपात्या एवढ्या भाजून घे. आमच्याकडून काय व्हायला लागले तुला सत्य परिस्थिती सांगतो. चपाती उचलून घेतली, त्यात बोटं घुसायला लागली, त्या चपातीला लागली बुळकं पडायला.
त्यासाठी रोज करावं लागतं सरकार.
मग आता काय करतो तू दररोज नुसतं आमच्याकडे बघ, आम्ही कशा चपात्या करतो आणि चपात्या भाजतो ते. हो
पोराने तर लय मत केलंय, राडा केलाय बघ.
असू दे, करून खाल्लंय. लेकरांना भुका लागल्या होत्या. आज सकाळपासून काय केलंच नव्हतं स्वयंपाक बरं का. हिचं बी अंग दुखतंय सकाळपासून म्हणून ही शांत होती.
रातचं होतं तेच खाल्लं.
रातचं होतं तेच घासभर त्यांनी खाल्लं होतं. आणि इथं केळं आपली चालली ती पिकून खराब होऊन. केळाव एक झपुटा सारखी देते, पण काय सारखी तर त्यांना खावाटते ती काय.
पोरं खाती तर दम. काय पोरं.
आणि माझ्याकडून पहिल्या स्टार्टची चपाती हो का अशी झाली. तुम्ही म्हणचाला, तुम्ही म्हणताय ते खोटं होतं, पण खरं आहे. कारण चपाती उचलली की ह्यांना सवय आहे हो, ते आम्हाला सवय नसल्यामुळे काय होतं, आमची बोटं का नाही त्यात अशी घुसते, ती बोटं घुसली चपाती फाटते. जे ते टेक्निकल जे त्याला माहिती असतं.
करायचं एक वेगळं असतं, आम्हाला सवय झाली, आम्ही रोज ह्यातच आहे. उठलं उगवलं मावळलं आमचं, आम्हाला काय दुसरं आहे का?
नाही, उगवलं मावळलं तुम्हाला स्वयंपाक करायचा, तुम्हाला ती सवय होऊन गेली. आम्ही वर्षातनं एक दिवशी करायचं म्हणलं तर ते आम्हाला जुळत नाही. आणि आपण आता बरं का लय दिवस झालं ते सोडून दिले, त्यामुळे ते नादी लागायचं नाही. कसं का असं आपली बायमा करून देते तोपर्यंत चाबलायचं, खायचं, एवढं काम करायचं. आता बाकीचा विचार काय नाही. पण आज मला एक सगळ्यात जास्त वाईट वाटलं की हिच्याकरता हिला महूदला नेलं आणि ही बायमा मला फक्त म्हणली 50 रुपयाचं माळवं घे करता मला महूदला आणलं. इतकं माझ्या मनाला शब्द लागलाय, काय सांगून उपयोग नाही.
अहो, चेष्टा मस्करी करते ते.
काय नाही, चेष्टेची गैरचेष्टा झाली. माझ्या मनाला आज लय वाईट वाटलंय.
तुमच्या मनाला वाटलं, पण माझ्या पायात चमकते. काय झालंय की मानाची शिर जी आहे का नाही, ती शिर आणि ही पाय, ही हात, हे असंच असं दुखतंय, त्यामुळे मला भ्या वाटतं, दुसरं काय विषय नाही बरोबर. इकडलं एक साईड
हिचं कसं आहे, काय दुखायला लागलं का नाही हिच्या मनात शंका लगी येते. त्या कुठल्या तर आजाराचं काय तर लक्षण आहे असं कुठं तर युट्यूबवर ऐकलेलं, कशाचं काय बातम्या ऐकले, लगेच तिच्या डोक्यात येतं की वाटतं आयला आपल्याला बी ते आजार होतो का. हिला मी हजार वेळा सांगितलं तू कशाला भेट जाऊ नको, कशाला घाबरत जाऊ नको. एखाद्याला होतो म्हणून ते सगळ्याला होतो असं काय नसतंय. लक्षणं प्रत्येकालाच असते ती, कशी नाही कशी, म्हणून त्या माणसाला ते आजार नसतो.
काय माहिती आता कसं आहे.
का माहिती नाही. हिचं कसं आहे माहित आहे का, हिच्या ती ध्यानात आलं की हिला त्रास होणार आणि हिच्या त्रासानं दुसऱ्याला बाकीच्या क्रिया सगळ्या संघ चालू होते, ते ही हिच्या लक्षात येत नाही.
तसं नाही हो, दुखायला लागलं, दुखायला लागल्यावर माणूस काय मुद्दाम करतं का? दुखणं विचारित करेल मनात, पण दुखणे मनाने येईल का सांगा की मला.
तर जाऊ दे मित्रांनो, आणलं हिला आता गोळ्या वगैरे. सकाळ अजून दवाखान्यात जायचं आहे, तुम्हाला दाखवतो. जर संध्याकाळपर्यंत हिचं त्या गोळ्यानं जर फरक पडला तर सकाळ काही दवाखान्यात आम्ही जाणार नाही. नाही फरक पडला तर आम्ही बघा सकाळी 7 ते 8 वाजता दवाखान्यात जाणार आहे.